वाळूचा स्पर्श जेव्हा पायांच्या तळव्यांना होतो ना, एक भारीच फिलिंग येते. काय म्हणतात, चांगल्याच लाटा आहेत बघा. पप्पा गेले समुद्रावरती. पप्पा काय आणलात मच्छी? पण आता बघा, माणसं जातात पण माणसांच्या आठवणी राहतात. तर आठवणीमध्ये म्हणजे काय राहणार, झाडं राहणार. नमस्कार, माझं नाव Pragat Loke, welcome back to my vlog. आणि आता आपण कोकणातील माझ्या गावामध्ये मिठबावमध्ये. काल ॲक्च्युली मी व्लॉग केला नाही, कारण काल मी गेलो सावंतवाडीला, थोडं रिअल इस्टेट रिलेटेड काम होतं आणि त्याच्यामुळे वेळ नाही मिळाला असता, त्यामुळे व्लॉगच नाही केला. पण काल जेव्हा आलो तेव्हा येताना ना मी काहीतरी घेऊन आलेलो, सो ते तुम्हाला दाखवतो प्रेरणाच्या आईकडून म्हणजे बेसिकली. सो इकडे बघा, ही गवती चहाची रोप आहे, तर हे आता लावायचं. आणि गोटल्या आलाय तिकडे. गोटल्या काय आणलं दाखव जरा. काय खवळी पेडवे. आता गोटल्या बोटीवरती जातो सकाळी सकाळी उठून, तर तो मस्तपैकी फ्रेश ताजे ताजे मासे बोटीवरती जाऊन घेऊन आला. बोटीवरती जातो म्हणजे तो समुद्रात जातो फिशिंग करायला गावाला असल्यावरती. ओके, सो ते तो घेऊन आला आता. तर आहे मस्तपैकी सगळी सोय. आणि आता हे जसं तुम्हाला बोललो तर हे गवती चहाचं झाड आपल्याला लावायचं आहे आणि त्याच्याशिवाय इथे बाजूला अजून एक फुलझाड पण आहे. तर आता ते आपण पटापट लावून घेऊया, कारण नाहीतर आता ते सुकायला लागेल. कारण जसं तुम्हाला म्हटलं, मस्त गावाला छान हवा सुटली आहे, पण त्याच्याबरोबर ना आता बघा 9च वाजले आहेत, पण बऱ्यापैकी ऊन यायला लागलेलं आहे. तर ऊन पण तेवढंच असतं. तर आता कुठे लावायचा मोठा प्रश्न आहे. अशी जागा पाहिजे की जिथे पटकन जाऊन आपण गवती चहा आपण घेता आला पाहिजे आपल्याला. सो अशाच ठिकाणी कुठेतरी लावूया, जास्त लांब पण नाही लावायचं आपल्याला. तर बघूया. सो बघा, गवती चहा लावून झालेला आहे आणि इथेच लावला, म्हणजे कसं जेव्हा मोठा होईल तेव्हा घराच्या समोरच पटकन चहासाठी आपला गवती चहा तोडला, घरात गेला, चहा बनवला. तो तसं काहीसं. बाकी तर बघा, thank God, love you मोगरा. <laughs> कळाच कळ्या टचवूड. असंच हे मोगऱ्याचं झाड मोठं होतं, तिकडे पण बघा सगळीकडे. आणि आपलं विलायती आवळा काय माहिती कधी लागेल पहिल्यांदा आवळा, will wait for that day. आणि आता जुईवरती बांधून ठेवली आहे जाई खालती, आता जरा त्याच्यामुळे जोर धरेल असं वाटतंय. Let's see. आणि प्राजक्ताच्या फुलांचा बघा थोडा थोडा सडा पडायला लागला आता, खाली पडतोय बघा. आणि चाफा. आणि पप्पा गेले समुद्रावरती. पप्पा काय आणलात मच्छी?
कोकरी.
कोकरी. ही कसली मच्छी आहे, कशी लागते?
चांगली आहे.
हां, चांगली लागते. तर पप्पा आता कोकरी घेऊन आलो आहे. आज फ्रायडे आहे, ओके, आणि त्याच्यामुळे शेवटचा दिवस आहे आमचा. उद्या सकाळी आम्हाला निघायचं आहे कर्जतला जायला, तिथून मग रविवारी मुंबईला आणि सोमवारपासून कामाला. मी पण आणि पप्पा पण. हा पप्पा?
हो.
येस. आणि तिकडे पण थोडं काम चालू आहे, पण ते मी तुम्हाला नंतर संध्याकाळी दाखवेन. आणि आई बघा आज मस्तपैकी साबुदाण्याची खिचडी करते सकाळी सकाळी. असं काय उपवास वगैरे नाही आहे, पण आम्हाला साबुदाण्याची खिचडी आवडते, त्याच्यामुळे साबुदाण्याची खिचडी. आणि त्याच्याशिवाय काल प्रेरणाच्या आईकडे गेलेलो, तर त्यावेळी तिने चिकू दिले. चिकू बघा ना, चिकूची साईज बघा फक्त, म्हणजे तुम्हाला अंदाज येईल. थोडे भले मोठे चिकू आहेत ना. हा बघा, हा तर बघा ना. <laughs> आणि एकदम स्वीट आहेत. ओके, काल 2 खाल्ले. आणि त्याच्याशिवाय इकडे मस्तपैकी जाम पण घेऊन आलेलो. जाम लवकर संपतात पटापट. आई मध्ये मध्ये खात राहते आणि पप्पा पण. सो चिकू पण खात राहू मध्ये मध्ये. तो गावाला असले की ही मजा भरपूर असते, छोट्या मोठ्या छोट्या मोठ्या गोष्टी मिळत राहतात. आणि पप्पा बोलत होते ना कोकरी मासा, तर हा कोकरी मासा बघा असा दिसतो.
आणि <laughs> तुम्ही बोलत असाल एवढे मासे आणले बाप्पाने. आलो आलो, कोणाला हाक मारतोय. आणि बघा इकडे मस्तपैकी हे मासे 3 माणसं खायची आहेत, त्याच्यामध्ये पण 2 सिनियर सिटीजन आहेत, त्याच्यामुळे मलाच आता मोठ्या प्रमाणात संपवावे लागतील आज मासे, कारण उद्या निघायचं आहे. बघा इकडे कोकरी मासे मस्त सुरमईसारखेच वाटतात ना, छान आहे. कोणी कोणी कोकरी मासा खाल्लाय मला कमेंट करून नक्की सांगा. आता छान फ्राय होतात, इथे पप्पांना वाढले जातात. इथे ऑलरेडी आईने बघा फ्राय करून ठेवलेले आहेत. आणि असं दुपारचं वातावरण. सो बघा तिकडे आपली कोकरी रेडी होते आणि इकडे बघा लैला पण रेडी आहे खायला. <laughs> करते, वास आलेला आहे तिला. आणि इकडे मागे बघा, तुम्हाला आठवत असेल आपण केळी लावलेली. केळी ॲक्च्युली कसं इथे किचनचं पाणी इथे मोठ्या प्रमाणात येतं, त्याच्यामुळे एक केळीचं असं झाड लावलेलं, तुम्हाला आठवत असेल तर. आणि या केळीच्या झाडाच्या बाजूलाच बघा एक छोटंसं कोंब उगवलेला, तर तो पण आता बऱ्यापैकी मोठा झालेला आहे. आणि त्यानंतर मग अजून 1 2 3 अजून 3 कोंब उगवले. सो आता मला असं वाटतं हे आता वाढत जातील. आणि त्याच्याशिवाय पहिली जी केळी लावलेली तर त्याला बघा इकडे केळी पण आली आहे. केळी कितपत राहतील ते सांगू शकत नाही आम्ही, कारण त्याला काहीतरी बांधून ठेवणं आवश्यक आहे. तर बघूया, कारण मला असं वाटतं मी मे महिन्यामध्ये येईपर्यंतही गायब होतील तिचे, कारण एवढी हवा सुटते ना. केळीचं झाड पण बघा ना एवढं हलतं आहे ना, कारण केळी काय माकडं ठेवणार नाहीत. आता सध्या आम्ही आहोत म्हणून ती राहिली आहेत. काय सो बघू, राहिली तर राहिली, let's see. So संध्याकाळची वेळ आहे बघा आणि आता आलो ते समुद्रावरती. मागे आपली आई गजबा देवी आणि इकडे मस्तपैकी सूर्यास्त आणि सूर्यास्ताची अशी कोवळी कोवळी किरणं समुद्राच्या लाटांवरती पडली आहे. आज जरा भरती आहे, त्याच्यामुळे पाणी जरा वरतीच आहे. आणि आपली मिठबाव तांबडीची पांढरी शुभ्र अशी वाळू. गाडी आता इथेच पार्क केली आहे आणि आता खाली जाऊया. असा वाळूचा स्पर्श जेव्हा पायांच्या तळव्यांना होतो ना, एक भारीच फिलिंग येते, काय म्हणता. आणि कसं उत्तर झालं बघा. आणि ना वेगवेगळ्या आठवणी अचानक जागृत होतात, काय माहिती ना, एकदम लहानपणीच्या आठवणी. ओके, एकदा मी आणि माझा कझिन आहे सागर आणि दया काका असे आम्ही तिघे जण आलेलो स्विमिंग करायला समुद्रामध्ये. आणि पावसाळ्याच्या आधीचे दिवस होते, म्हणजे मे महिन्याचा एंड ऑलमोस्ट, किंवा म्हणजे आता मुंबईला जायचं होतं, 13 जूनपासून शाळा चालू होणार होतं त्यावेळेचा. आणि वारं बदललेलं आणि वारं बदललं त्यामुळे ना मोठमोठ्या लाटा यायला सुरुवात झालेली. आणि मी, सागर, दया काका वगैरे इकडे पोहत होतो. मोठमोठ्या लाटा यायच्या, भीती वाटत होती पण पोहत पण होतो. काय अशा वेगवेगळ्या आठवणी अचानक यायला लागतात ना, मला काय कळतच नाही कधी कधी. इथेच कुठेतरी डगरे काकांचा व्हिडिओ बनवलेला आणि आता मी जस्ट चेक करत होतो माझे मोस्ट पॉप्युलर व्हिडिओ, ओके, म्हणजे यूट्यूबवरती सरप्रायझिंगली त्याच्यातले ना 60 to 70% video आहेत ना, तर ते मासेमारी रिलेटेड आहेत. आणि त्यातलाच एक व्हिडिओ म्हणजे डगरे काकांची मस्तपैकी अशी मासेमारी होती आणि त्याच्यावरती व्हिडिओ बनवलेला. त्याने जाळ टाकलेला आणि त्यांना I think बांधवशी मिळालेली. Okay, so very famous video. So असं काय काय एक एक आठवत राहतं. ओके, त्यांच्याच मुलाला आता इकडे मध्ये बांधवशी मिळाली ते आठवलं. इकडे तिकडे लहानपणी खेळायला यायचो, बऱ्याच आठवणी.
समुद्र म्हटलं की आठवणी झाल्यात आणि कुठेतरी एक रिफ्रेश पण काही ना काहीतरी ॲब्झॉर्ब करत असतो आणि ते ॲब्झॉर्ब करता करता नवीन नवीन आयडियाज येत असतात. हा पण भारी वाटतं ना समुद्र, समुद्राच्या लाटा, ह्या चांगल्याच लाटा आहेत. तर आता जरा इथेच थांबूया आणि इथूनच सूर्यास्ताचा आनंद घेऊया. अजून एक लाट रडाक्कन फुटलेली आहे. आणि अशा वेळी ना माझी एक फेवरेट मूवी आहे वॉल स्ट्रीट म्हणून, तर त्याच्यामधला एक सीन आहे, मायकल डगलस आहे त्याच्यामध्ये आणि याची लाट फुटत असते आणि त्याच्यामध्ये तो बोलतो त्याला, म्हणजे जो आहे त्याचा एम्प्लॉई आहे किंवा मेन हिरो आहे, I think शीन म्हणून आहे actor. Okay, so it's a wake up call for you. <laughs> आणि त्यावेळी पण अशी लाट फुटते. कोणी कोणी बघितलं आहे वॉल स्ट्रीट, अशी फिलिंग आहे. I think मला असं वाटतं मुंबईकराच्या माइंडसेटमधून ना मुंबई जाणं डिफिकल्ट आहे. ओके, गावाला एकदम शांतता आहे, स्पेशली मिठबावला आता. ओके, म्हणजे एकदम पीसफुल लाईफ आहे, पण मुंबई काय जात नाही आपल्या श्वासातून म्हणू शकता तुम्ही. आज प्रकर्षाने जाणवतं की मुंबईला गेला पाहिजे. ओके, बऱ्याच गोष्टी आहेत आणि मुंबई ॲक्च्युली गेटवे आहे जगाकडे जाण्याचा. ओके, असं कमर्शियल हब, आर्थिक राजधानी आहे भारत देशाची, त्यामुळे कुठं ना कुठेतरी मुंबईला जावंसं वाटतं. पण आता तरी हा सनसेट जरा मस्तपैकी एन्जॉय करतो. शुभ सकाळ आणि आता वेळ झाली आहे ते मुंबईला निघायची. गावाला होतो एक 5-6 दिवस, पण एकदम भारी वाटला. ॲक्च्युली मस्त काय माहिती आहे, गावाला ना मस्त हवा सुटली आहे आणि स्पेशली आम्ही समुद्राजवळ राहतो, त्यामुळे समुद्राची मस्तपैकी गारगार हवा येत राहते आणि त्यामुळे दुपारचं पण फ्रेश वाटतं. ओके, आता मुंबईला जाऊन गरमीचा सामना करायचा आहे. आता आज ॲक्च्युली इथून आपण निघणार आहोत ते कर्जतला जाणार आहोत आणि कर्जतवरून मग उद्या आपण मुंबईला जाणार आहोत. असा म्हणजे ब्रेक जर्नी करणार आहोत, कारण प्रेरणा पण कर्जतला आहे, कर्जतला पण बरंचसं सामान वगैरे आहे, तर ते घेऊन मग आपल्याला मुंबईकडचा प्रवास करायचा आहे. पण यावेळी गावाला आलो तर बरीचशी कामं झाली. ओके, म्हणजे माझी प्रोफेशनल कामं पण झाली आणि त्याच्याशिवाय एक असं म्हणा की अँसेस्ट्रल काम होतं. ओके, तर ते पण आता करून घेतलं आहे. Thanks to ए दादा. ओके, सो त्यांनी हेल्प केली. सो बेसिकली काय होतं की इथे आमचा ना एक जुना गडगा होता. ओके, तर तो जुना गडगा ना पडलेला होता, तर त्याच्यामुळे इथे ना आम्हाला नवीन गडगा करून घ्यायचा होता. सो हा बघा, हा असा नवीन गडगा करून घेतलेला आहे. आणि आता त्याच्यामुळे कसं गुरं ढोरं वगैरे ना या कंपाऊंडमध्ये येणार नाहीत आणि त्याच्यामुळे कसं होतं की या कंपाऊंडमध्ये आमचे जुने माड आहे ते पण आता बघा माणसं जातात पण माणसांच्या आठवणी राहतात. तर आठवणीमध्ये म्हणजे काय राहणार, झाडं राहणार. ओके, तर याच्यातले काही काही झाडं आहेत, मोठमोठे माड दिसत आहेत ना, तर ते आजोबांनी म्हणजे जीजींनी लावलेले होते. आता हे जे छोटे छोटे माड दिसत आहेत ना ते माझे पप्पा आणि नाना काकांनी लावलेले होते. ओके, सो बघा असे ते झाड आता वाटणार नाही, कळत नाहीत कोणते छोटे आहेत कोणते मोठे आहेत ते. ओके, सो असंच काहीसा प्लॅन आहे. कारण आजकाल कसं झालं आहे की पूर्वी कसं होतं, जेव्हा आजोबा असायचे तर त्यावेळी कसं आजोबा कंपाऊंड वगैरे करायचे आपलं नॉर्मल आणि झाडं लावायचे, पण ते राखायचे पण, समजलं ना. आता आम्हाला ते जमत नाही कारण आम्ही जाऊन येऊन असतो, तर त्याच्यामुळे आता इथे झाडं लावली तर प्रॉपर कंपाऊंड असणं आवश्यक आहे. सो सध्या कुणालकडे पाणी देण्याचं काम आहे, सो ते काम कुणालची वाईफ करते, त्यामुळे तो काय हेडेक नाही आहे. पण आता नंतर मग जेव्हा आपण मे महिन्यात येऊ तर तिकडे मग इकडे छानपैकी आपल्याला माड, पोफळी, ओके, सो असे वेगवेगळ्या प्रकारचे इथे म्हणजे फक्त ना माडच लावणार आहोत. आणि त्याच्या बाजूचं जे कंपाऊंड आहे, हे इकडे एक आमचं कलम आहे. ओके, आणि हे जे बाजूचं कंपाऊंड आहे, सो या कंपाऊंडला पण आता तिथपर्यंत असा गडगा झाला आहे, म्हणजे पूर्णच्या पूर्ण ही पण लँड चांगली प्रोटेक्टेड झाली आहे. छोटंसं काम बाकी आहे, तर ते आता त्यांचं होऊन जाईल एक मला असं वाटतं 2-3 तासामध्ये, आणि मग ते रजा घेतील. आणि त्यानंतर मग हा जो कुणगा आहे ना, तर इथे पण आपल्याला वेगवेगळ्या प्रकारची झाडं लावायची आहेत. ओके, सो बेसिकली झाडच झाडं लावायची आहेत. ओके, आणि जसं तुम्हाला म्हटलं की बघा कुठे काय माणूस वरती घेऊन जाणार नाही आहे. ओके, जे काय माणूस मेहनत करतो, ओके, सो कुठे ना कुठेतरी ती आपण या पृथ्वीतलावरती सोडून पण जायची आहे. सो मला असं वाटतं बेस्ट आहे की तुम्ही झाडं सोडून जा. ओके, सो आता कंपाऊंड सगळं कंप्लीट झालेलं आहे, म्हणजे घराच्या आजूबाजूचं जे कंपाऊंड आहे ते पण कंप्लीट झालेलं आहे. ओके, नंतर आता आमचा हा जो माडाचा आणि आंब्याच्या झाडांचा जो कुणगा आहे, अँसेस्ट्रल लँड आहे, माझी स्वतःची नाही, <laughs> परत नाही तर त्याच्यावरून कोणाकोणाला काय काय वाटेल. सो या सगळ्या लँडला पण आता मस्त छान कंपाऊंड करून घेतलं आहे. आणि एकच इच्छा असते, ओके, इथे मिठबावला आल्यावरती की यार पीसफुल राहायचं आहे. ओके, आता मी होमस्टे चालू ठेवला आहे, मला माहिती नाही इन फ्युचरमध्ये मी कितपत चालू ठेवेन. ओके, बऱ्याच जणांना माझ्या गावाला यायला आवडतं, तर त्याच्यामुळे मी तो होमस्टे चालू ठेवला आहे. पण येस, म्हणजे मी स्वतः असताना तरी मला कोणी तिथे डिस्टर्बन्स नको असतो. पर्यटक असले की असतात ना थोडंफार, ओके, आपली प्रायव्हसी कुठेतरी डिस्टर्ब होते. त्याच्यामुळे स्टाफला असं इन्स्ट्रक्शन आहे की जेव्हा मी असेन किंवा आई-बाबा असतील तर त्याच्यामुळे बुकिंग घेऊ नका. त्यामुळे बऱ्याच जणांना तुम्हाला रिफ्यूज करत असतील बुकिंग, बट that's okay. काय म्हणता, <laughs> this is a place, मला असं वाटतं की यार पीसफुल प्लेस आहे. आणि मला असं वाटायला लागलं आहे की कुठे ना कुठे आता हे सगळं सेटअप झालं आहे. आता मे बी या मे महिन्यात झाडं लावायची आहेत. ओके, मी बरेच म्हणजे मोठी झाडं लावणार, बरीच झाडं लावणार आहेत. ओके, म्हणजे असं वाटलं पाहिजे ना आत्ता झाडं लावतो आहेत ना की एक 10-12 वर्षानंतर जेव्हा इथे येईन, ओके, सो त्यावेळी सगळं एकदम हिरवंगार दिसलं पाहिजे. मे बी माझ्या बाजूचं जे कंपाऊंड आहे ना, तर ते पण आमचंच आहे. ओके, म्हणजे माझ्या कझिनचं आहे. ओके, चुलत कझिनचं आहे. ते हे आमच्या सख्या कझिनमध्ये आहे. तर आता हे चुलत कझिनचं पण ऑलमोस्ट अर्ध अर्ध कंपाऊंड झालेलं आहे. मे बी ते सगळे USला असतात, तर त्यांना सांगेन थोडं कॉन्ट्री काढा आणि तुमचं पण कंपाऊंड करून घ्या. ओके, तुमच्या तिकडे पण झाडं लावूया. ओके, <laughs> कारण कसं आहे की ठीक आहे, तुम्ही जेव्हा याल तेव्हा याल 2-3 वर्षानंतर, पण तुमची झाडं तर राहतील. तुमची जी जागा आहे तर तिथं मस्तपैकी हिरवीगार राहील. ओके, तेवढंच मला असं वाटतं आपण करू शकतो आपल्या अँसेस्ट्रल लँडसाठी. काय म्हणता? तो काहीसा प्रयत्न आहे. हे सगळं असं असं थोडंफार डेव्हलप करत राहायचं जेव्हा जेव्हा येत राहील. आणि मला असं वाटायला लागलं आहे की I am gonna spend lot of time. आता कसं झालं आहे की माझं जे सगळं काम असतं ते फोनवरती असतं, नाहीतर वायफायवरती असतं. सो त्याच्यामुळे ठीक आहे, गावाला येऊन महिन्यातून 8-10 दिवस राहूनसुद्धा इकडची जी कामं आहेत तर ती संपवून फोनवरून पण सगळी कामं होतात. गावाला शिफ्ट नाही होऊ शकत <laughs> कारण मुंबई मुंबई आहे आणि मी तर मुंबईकरच आहे. ओके, सो मुंबई आणि गाव, मुंबई आणि गाव. आता काही महिने किंवा अजून काही थोडे मे बी वर्षभर वगैरे कर्जत असेल. ओके, पण नंतर मग गाव म्हणजे मिठबाव आणि आपला मुंबई. ओके, हे दोनच डेस्टिनेशन्स राहतील. रस्ता पण आता बेटर होतो, त्याच्यामुळे आता मला वाटतं गरज पडणार नाही ब्रेक जर्नीची रस्ता कंप्लीट झाल्यावरती. आणि एक एक दीड वर्षामध्ये कंप्लीट होऊन जाईल. मग डायरेक्टली इथून मला असं वाटतं मुंबईला पण जाता येईल आणि मे बी थोडा जवळ पण येईल मुंबईमध्ये गावाच्या. तो त्याच्याबद्दल आपण बोलू. ओके, पण यस, आता निघायची वेळ झालेली आहे. मन तर नाही करत आहे निघायचं, पण आता निघूया. ओके, कारण मुंबईला पण बरीच कामं आहेत, कर्जतला पण बरीच कामं आहेत. तर चला निघूया पुढच्या प्रवासासाठी. आता या व्हिडिओमध्ये मी तेच थांबतो. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल बटन दाबा. धन्यवाद. एका मस्त हवा सुटली आहे बघा, भारीच ना. <laughs> सगळे मित्र बोलत असतात स्वर्गात राहतो, स्वर्गात. <laughs> कालच मित्राला एका फोन आला पण ठीक आहे. ओके, चला बाय बाय.